नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या गाव Ardour Seedsचं विराट ही टरबूज खूप प्रमाण टाकलेलं आहे. मागच्या वर्षी आपण ज्या शेतकऱ्यांना दिला आहे त्याचा फीडबॅक हा खूप छान भेटलेला होता आणि मार्केटमध्ये विराट ह्या व्हरायटीला खूप प्रसिद्धी मिळाली. ते या चालू वर्षी हंगामी टरबूजला आपण परत एकदा विराटला पुन्हा जोरात सुरुवात केलेली आहे. तर त्वरित आपल्याकडं बुकिंग पण चालू झालेली आहे आणि लवकरात लवकर तुम्ही बुकिंग करावा. याचे प्रमुख वैशिष्ट्य असे, साधारणतः 70 ते 75 दिवसामध्ये हार्वेस्टिंग येते. याचं वेट जे म्हणतो आपण, एका टरबूजचं वेट हे साधारणतः 7 किलोपर्यंत, मॅक्झिमम तर 7.5 किलोपर्यंत जातं. तर लांबच्या मंडीसाठी हे टरबूज खूप चांगलं आहे आणि याची गोडी खूप गोड आणि कापल्यानंतर आतून खूप लाल असा याचा रंग निघतो. आणि व्यापाऱ्यांची पण खूप प्रसिद्धी आहे. आज आपलं जवळचं मार्केट म्हणजे खूप सिलिगुडी मार्केटला खूप हे चांगलं चालतं. तिथल्या व्यापाऱ्यांचे सुद्धा फोन आलते की या चालू वर्षी हंगामाला विराट ही व्हरायटी शेतकऱ्यांना द्या आणि पुन्हा एकदा आपण या शेतकऱ्यांसाठी रोप मार्केटमध्ये टाकलेलं आहे. लवकरात लवकर बुकिंगसाठी ईश्वरी हायटेक नर्सरीला येऊन भेट द्यावी.